नमस्कार मंडळी मंडळी आज अठरा मे शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती आहे, बैलांचे जे बाजार भाव या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणं कुठला आहे बैल?
सुदुंबरे मावळ.
काय आहे सांगायला?
सांगायचं त्याचं पस्तीसशे.
पस्तीस हजार.
हा, दोन दाते.
दाताला कसं आहे? दुस दोन दाती आहे.
हा,
कितीपर्यंत मागते दादा?
अठ्ठावीस पर्यंत मागतात.
कितीला द्यायचं आहे?
करू गिरायक आल्या जरासं कमी जास्त.
याची जात कोणती देऊ? बेरडमध्ये का?
हे म्हैसूर आहे टाईप वाटते.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
हा, नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर दहा त्र्याऐंशी.
मोबाईल नंबर. एकच आणला होता का आज?
नाही, सात होते.
सात होते का? दिली का बाकीची?
हा, दिले दिले सगळे.
पाहुणं कुठली आहे वासरं?
पारनेर.
पारनेरची आहे का? काय सांगायला यांचे?
पन्नास.
पन्नास हजार. दोन इंच का? किती महिन्याचे आहे?
सहा महिने जास्त. हे आठ महिन्याचं आणि ह्यो बारा महिन्याचा होत आलाय.
आठ महिन्याचा आहे का? हा बारा महिन्याचा. खिल्लारमध्ये ना?
हा,
कितीपर्यंत मागा त्यात?
काय मागत आहेत पंधराला आणि ह्यो दहाला मागत.
शेतकरी आहे का?
हा, शेत.
कितीला द्यायचे ते?
काय म्हणले?
कितीपर्यंत द्यायचे?
जोडचे सगळ्यात फायनल एकतीस हजार देऊ.
एकतीस हजार का?
हा, ह्यो पळणार आहे, याची व्हिडिओ आहे.
कांड्या पळतो का?
हा का नाही नाही जुकाटात आहे.
जुकाटात आहे का बार का? पारनेरवरून आले बार.
हा, बस eight three nine zero five three one nine one nine.
मोबाईल नंबर द्या ना आपला. पाहुणं कुठला आहे बैल? कुठला आहे बैल? कुठला आहे? कुठला? भिवंडीचा. काय सांगायला? सांगा. चाळीस हजार. गाड्याला पळवलाय का? चकडीला. कोणती ती जात याची?
दंगरी केला.
धनगरी खिल्लार का? कितीपर्यंत मागतात तिथं? कितीला मागतात?
चाळीस.
चाळीसला. कितीला द्यायचं आहे?
पस्तीस पर्यंत.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर असेल तर त्यावर.
नव्याण्णव वीस तीस एकावन्न एकोणपन्नास.
पाहुणा कुठला आहे बैलो?
नाही रे गाव.
नाही रे गावचा का? काय सांगायला याचे?
सांगायला पस्तीस सांग.
हा कसं आहे दाताचा दुसरा आहे का?
आज पंधरा महिन्याचा बच्चा आहे.
आदत आहे अजून? पंधरा महिन्याचा आहे का? कोणती ती जात याची?
कोसा केला रे.
वासा किलरमध्ये का? गाड्याला पळतोय का?
नाही अजून झोपला.
छकडीचा वाटतो,
अं, झोपला नाही अजून.
झोपला नाही का? कितीपर्यंत मागते तिथं?
इथं मागितलंय पंचवीसला.
कितीला द्यायचं?
शेवट देऊ आपण तीस पर्यंत.
शेतकरी आहे का?
हा शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
सत्त्याण्णव डबल झिरो एकोणीस साठ साठ.
पाहुणं कुठला आहे बैल?
शालूचा.
शालूचा आहे. काय सांगायला?
घ्या घ्या मुलाखत घ्या.
सांगायला काय?
सांगा साठ हजार रुपये.
साठ. गावरानमध्ये का?
हा दा दाता साय दाती.
दाताला कसं झालं? सात दाता. कसं आहे शेती कामासाठी कसं आहे?
नाही नाही, चक्री किंग आहे.
छकडीला आहे का? कोणत्या कांदी वळतो?
दुकानच्या गांधी तो.
दोन्ही कांदी. शेतकरी आहे का?
शेतकरी हा.
कितीपर्यंत मागतात बाजार?
हा बैल मारला पंचेचाळीसला, म्हणलं पन्नासला देऊन टाका.
पंचेचाळीस. कितीला द्यायचं आहे? पन्नासला. मोबाईल नंबर द्या ना आपला.
घ्या ना. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्तर एकोणऐंशी.
पाहुणं कुठलं आहे वासरू?
सांगायला
सांगोल्याचं आहे का? काय सांगायला?
सांगाय पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत बच्चा आहे का? कितीपर्यंत मागतात?
मागणी आहे पस्तीस अडतीस अशी.
कितीपर्यंत द्यायचं मग?
फायनल बेचाळीसला देऊ.
बेचाळीस. मोबाईल नंबर आहे ना.
शहाण्णव एकोणनव्वद चव्वेचाळीस अडतीस चौतीस.
पाहुणं कुठला आहे बैलो? बैल कुठला आहे?
पनवेल.
पनवेलचा आहे का? काय सांगायला याचे?
चाळीस हजार.
चाळीस हजार. किती महिन्याचा आहे?
आता येऊ एक वर्षाचा.
गाड्याला पळवलाय?
हा.
शेतकरी आहे का? कितीपर्यंत मागतात?
एकतीस हजार मागतो.
एकतीस. द्यायचा कितीला?
पस्तीस.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
त्र्याण्णव सव्वीस चाळीस शहात्तर चाळीस.
पाहुणं कुठला आहे बैल?
बैल पटरवाडीला.
पटरवाडी. काय सांगायला याचे?
सांगाय बत्तीस हजार रुपये सांगू.
बत्तीस. म्हैसूर आहे का?
हा कोसा आहे. काय किंमत रे?
पैसा.
बैल चालून दाखव ना.
दाताला कसं आहे? दुसरा आहे का?
आदत आहे.
आदत आहे अजून. कितीपर्यंत मागते तिथं?
पंचवीस एक पर्यंत मागते.
शेतकरी आहे का?
हा,
कितीला द्यायचं आहे?
अठ्ठावीस एकोणतीस आले देऊ.
मोबाईल नंबर आहे ना?
शहाऐंशी झिरो पाच चव्वेचाळीस पन्नास बहात्तर.
पाहुणं कुठला आहे बैलो?
इंग्रजवाडी, कोरेगाव भीमा.
कोरेगाव भीमा का? किती महिन्याचा आहे बच्चा?
सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा आहे. घरचा आहे का? कोणता आहे तो? जात कोणती त्याची?
खिलार.
खिल्लार का? गाड्याला नसेल पळवायला ना?
पुढं पळतो कांड्यावर.
कांड्या पळवायला का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
कितीपर्यंत मागतात आता बाजारात?
पंधरा पर्यंत मागणी आलेली आहे.
पंधरापर्यंत. कितीला द्यायचं आहे?
पंधरा सतरा पर्यंत दिला तर घेऊ.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
Eight six two five eight five seven nine eight two.
पाहुणं कुठला आहे बैलो?
या इकडे.
पाहुणं कुठला आहे बैलो?
पनवेल.
पनवेलचा आहे का?
जरा तुम्ही जरा नको नाही काय नाही मी आहे की क्या
तुमचं आहे?
तिथेच बघा.
पाहुणं काय सांगायला?
लाख रुपये,
सांगायला काय?
लाख रुपये सांगतो.
लाख.
हां,
दाताला कसा झालाय?
झाला आहे.
कोणत्या कांदी वळतो?
हा उजवा कान, उजवा कान.
उजवा कांदा शेकडीला.
हां, तुमच्याकडे
नाव काय याचं?
लक्ष.
लक्ष.
हां,
नंबर बिंबर घेतला का?
नंबर नाही का?
नाही घेतला अजून.
घ्या ना. नव्याण्णव नव्याण्णव एकवीस बावन्न एकतीस तेहतीस.
मोबाईल नंबर सांगा ना. पाहुणं कुठला आहे बैल?
हा बैल कर्नाटकातला आहे, आपला व्यापार आहे.
काय सांगायला याचं?
सांगायला पासष्ट आहे.
दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दाती आहे का?
नाही.
कोणती ती जात कोणती ते?
ही खिलार बैल.
खिल्लारमध्ये. किती प्रेम मागतात?
मागत आहे पंचा पन्नासला मागत आहे, पंचावन्न सहा होती.
किती आणली होती आजच्याला? सहा होती का?
दोन राहिले.
दोन राहिले का? कितीपर्यंत?
पंचावन्नला देऊ.
पंचावन्नला. मोबाईल नंबर द्या ना.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस शहाण्णव नव्याण्णव.
कसं आहे बाजार चाकांचा?
आज जरा थिर वाटते थोडं. माल बघून आहे गिराईक आहे, मालाला गिराईक माल बघून आहे.
घे घे कोणाचे घेतले?
पाहुणं कुठला आहे बैल?
सोळवाचा आहे, सोळवा आळंदी.
सोळू आळंद. काय सांगायला?
सांगाय पन्नास सांगतो.
पन्नास. दाताला कसं आहे?
दाताला चौसा आहे.
चौसा आहे का? म्हैसूरमध्ये का? कसं आहे शेती कामासाठी आहे कसं आहे?
तसा गाड्याला पळतोय, शेतीला पण.
दोन्हीला पण का? कितीपर्यंत मागतात?
मागतात चाळीस पस्तीस पर्यंत मागतात.
चाळीसपर्यंत. शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
कितीपर्यंत द्यायचं आहे मग?
आपल्याला द्यायचं आहे चाळीसच्या आसपास द्यायचं आहे.
चाळीसच्या आसपास. मोबाईल नंबर द्या ना आपला.
त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी सदतीस पन्नास.
पाहुणं कुठले आहे बैल?
कुड्याची आहेत, कुड्याची.
पुढ्याची आहे का? काय सांगायला जोडीचे?
यांचे नव्वद हजार रुपये सांगितले.
नव्वद.
नव्वद नव्वद.
दाताला झालेत का?
दाताला झाल्या.
शेती कामासाठी
शेती भक्कम.
कितीपर्यंत मागतात आज?
आता पासष्टला मागून गेले.
पासष्टला मागून दिले का? कितीपर्यंत द्यायच्यात?
आता लास्ट आम्हाला पंच्याहत्तर पर्यंत सोडणार आहे आम्ही शेतकरी.
शेतकरी ना? मोबाईल नंबर असेल तर द्या ना.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो नऊ सत्तेचाळीस तेवीस.
पाहुणं कुठलं आहे हो?
सांगोल्याची.
सांगोल्याचे का? काय सांगायला यांचे?
जोडीचं जोडीचं पस्तीस.
हां, पस्तीस.
हा,
किती महिन्याचे आहे बच्चे?
ही वर्षाची नाही अजून.
कोणती ती जात अलीकडच्याची गावरानमध्ये का?
हा, आवरा नाही.
पलीकडचा आपला किल्ला.
हा, ती माहीत आहे वीस हजारला.
कितीपर्यंत मागतात? कितीपर्यंत द्यायचे दादा?
आमचं पंचवीस हजारला द्यायची तयारी चालू आहे.
चालू आहे का?
हा, तो गडी नाही ऐकत म्हणून मी देणार नाही.
नाही ऐकत, पंचवीस हजारच्या खाली द्यात नाही आपण.
हा हा ऐकत नाही. हा लय चापरा झाला थोडा.
किती आणले होते आजच्याला?
सहा होती.
सहा होते का?
हा, दोनच राहिल्या.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
या ना, शहाण्णव एकोणनव्वद परत शहाण्णव सदुसष्ट झिरो चार.
पाहुणं कुठला आहे बैल हो? बैल कुठला आहे?
पुण्यातला
काय सांगायला याचं?
मला सांगायला एक लाख रुपये सांगितले आपण.
सांगायला जात कोणती ती?
हम्म. दोन्ही खांदे, दोन्ही खांदे पब्लिक सलगर.
हा सलगरमध्ये का?
हा, छकडीच आहे.
दोन्ही कांदी बोलतो.
हो, दोन्ही खांदे पब्लिक.
दातला कसा आता?
हो, पाच जाते, पाच जाते
पाच दात झाला. व्हिडिओ वगैरे आहे ना?
आहे की व्हिडिओ वगैरे सगळे सगळे.
कितीपर्यंत मागतात मग आता?
पंचेचाळीसला मागितलं, पंचेचाळीसला मागितलं.
पंचवीस. कितीला द्यायचं फायनल मग?
आपण पासष्ट सांगितलं फायनल.
पासष्ट का?
पासष्ट जात द्यायचा नाही आपण.
शेतकरी का?
शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
नव्याण्णव एकवीस पंच्याण्णव बारा सत्याहत्तर.
पाहुणं कुठला आहे बैल?
सांगोला सांगोला.
किती आणल्यात होती? किती आणलेत?
पंचवीस.
पंचवीस सांगायला का? आज किती आणली होती?
हा सांगा ना. चार होती, दोन दिली, दोन राहिले.
चार आणली. किती महिन्याचा आहे बच्चा?
अं, सात आठ महिन्याचं आहे.
अजून कुठे बैल? अजून कुठे बैल?
खाली एक
चालली का? कितीपर्यंत मागतात आता?
त्याला वीस पर्यंत मागतात.
द्यायचा कितीला मग?
शेवट त्याला बावीसला द्यायचं.
बावीसला. मोबाईल नंबर द्या ना.
एक्क्याण्णव बारा बासष्ट झिरो सहा झिरो सहा.
पाहुणं कुठला आहे बैला?
सांगोला.
काय सांगायला याची?
पंचवीस.
पंचवीस. कितीपर्यंत मागतात?
बावीस पर्यंत मागितलं.
बावीसला. कितीला द्यायचा मग फायनल?
पंचवीस फायनल.
पंचवीस फायनल.
नेमकी किंमत सांगितली.
मोबाईल नंबर द्या ना.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो एक.
चार चार जाती, चार चार दात.
चार चार जाते का?
हम्म.
कितीपर्यंत मागतात?
मागा ते पंचावन्नला दोन्ही जोड सव्वा लाख सांगाय.
दोन्ही पण. दाताला कसे?
चार चार जाती.
चार चार जाते. कुठला आहे माल?
मला कराडचा.
कसं आहे शेती कामाला आहे कसं आहे?
दोन्ही काम शेती पण आणि शर्यत पण दोन्ही काम करणार.
किती आणले होते आज?
चार आणले होती, हे दोन आहे, हे दोन आहे आणि एक आहे.
हा का? मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
हो, सुसगावच.
सुसगाव.
काय सांगायला?
सांगाय तीस.
तीस हजार. कोणती ती जात याची?
हा आदत.
आदत. जात कोणती ती?
म्हैसूर.
म्हैसूरमध्ये. आदत बच्चा आहे?
हा.
गाड्याला पळवलाय?
हो पळवलं.
कोणत्या खांदी?
तो तो एक हा एक आहे तो बैल.
हां. कितीपर्यंत मागतात मग? मागतात कितीपर्यंत?
मागताय अठ्ठावीस सत्तावीस मागताय, तीस शिवाय सोडायचं नाही आपल्याला.
तीसपर्यंत सोडायचं ना?
वर आदत आहे अजून हाईट बीट.
आपले Mobile number?
या ना सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो एक पाच.
दादा कुठून आहे?
न्यू मुंबई.
न्यू मुंबईवरून आले. बैल घेतलाय का? कोणता काळा मोरा?
म्हैसुरी कलामोळा.
मोरा मोरा.
कसं गाड्याला घेतला का कशाला घेतलाय?
चकडीला येतात.
चक्रीला. किती बैल आहे घरी अजून? बैल आहे घरी.
चार बैल घे.
कितीला बा- पडला तुम्हाला इथं? कितीला पडला?
पासष्टला सांगितलेला.
कितीला?
पासष्टला.
पासष्टला. कसं
पंचेचाळीसला घेतला.
पंचेचाळीसला घ्या.
पंचेचाळीस घेतला. पासष्टला सांगितलं होता का?
पंचेचाळीसला घ्या.
पंचेचाळीसला घेतला. दाताला कसं आहे आता?
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे का? घरी किती बैल आहे आता छकडीचे?
चार बैल आहेत.
चार बैल आहे. बिनजोड असेल तुमच्याकडं?
हो, बिनजोड आमच्याकडे बिनजोड चालतो.
आता कधी अड्डा तुमच्याकडे?
आता आता उद्या आहे अड्डा, अजून तीस अड्डा बाकी आहेत.
मथुर बिथुर असते तिकडे असा तुम्ही?
हो, मथुर बिथुर आहे.
हां
मथुर आहे, विमान आहे, आमचा लाडका विमान.
विमान आहे का?
गुड्डूशेठ पटेल, गुड्डूशेठ पटेल यांचा विमान.
हां चांगलं.
बिनजोडला हकलतो आम्ही.
आता एकच घेतला, एकच घेतला.
हो, आता एकच घेतला. मागच्या बाजारात आलो होतो.
ना बच्चा.
मागच्या बाजारात आलो तेव्हा एक काळवीट घेतली होती, आता एक ही काळवीट घेतली.
हम्म. दर्शनावर येताच म्हणजे बाजार.
येतो बाजारात ना, आता तिथं बैलगाड्याचा आहे तर काय यावं लागतो.
चाकणचं मार्केट तुम्हाला जवळ आहे ना?
हो, जवळ जवळ नाही, शंभर किलोमीटर आहे, पण येतो.
मग बाजार परवडतो का बाजार? कसं आहे?
बाजार चांगला आहे, आज चांगला बाजार भरलाय.
चांगलं आहे.